जय शिवराय सगळ्यांना. आज आपण निघालोत किल्ले खांदेरीची भट भटकंती करायला आणि आपण आज नवगाव कोळीवाडा अलिबाग इथून जी बोट जाते किल्ल्याकडे त्या बोटीत बसून खांदेरी किल्ल्याच्या दर्शनाला जाणार. आज होळी असल्यामुळे तिथून जा बोटींची संख्या देखील जास्त आहे. हा तुम्हाला समोर जो दिसतोय तो आहे उंदिरा किल्ला, छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला खांदेरी किल्ला. दोन किल्ले समोरासमोर आहेत. खांदेरी बांधून झाल्यानंतर सिद्धीच्या याकूब सिद्धी याकूब खानने उंदिरिया या बेटावर या किल्ल्याचं निर्माण केलं होतं. माहितीसाठी बोटीतून जेव्हा आपण उतरून येतो तेव्हा प्रथमच आपल्याला समोरच आपल्याला दिसतं ते खांदेरीचा मॅप. आणि याच जे किल्ला आहे किंवा जो हा द्वीप होता त्याला कान्होजी आंग्रे द्वीप म्हणून जे बोलले जाते. जय शिवराय सगळ्यांना. आता आपण आलेलो आहोत ते या किल्ले खांदेरीवर. छत्रपती शिवाजी महाराजांनी जो किल्ला बांधून काढला होता त्या किल्ल्यावरच आपण आलेलो खांदेरीमध्ये. खांदेरीवर जर तुम्हाला यायचं असेल तर पहिले तुम्ही अलिबागला यावं लागेल. अलिबागवर नंतर थळच्या किनारपट्टीला येऊन तिथं तुम्हाला प्रायव्हेट बोट करूनच खांदेरीवर यावं लागेल. आज होळीचा सण असल्यामुळे कोळी लोकांचे देव वेताळ देव इथं असल्यामुळे आज बऱ्याचशा बोटी ह्या भागात येत असतात आणि ते तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट आणत असतात. जर तुम्ही होळीच्या दिवशी आला तर तुम्हाला येण्या जाण्याचा काही इश्यू होणार नाही, पण इतर दिवशी आला तर तुम्हाला प्रायव्हेट बोट करूनच येऊन या किल्ल्याचं दर्शन घेऊन तुम्हाला बाहेर पडावं लागेल. तर आता चला आपण बघूया किल्ल्याची भ्रमंती करताना आपल्याला काय काय नवीन नवीन बघायला मिळते. याआधी सुद्धा आपण बोटीने उतरल्यानंतर डाव्या बाजूने जेव्हा आपण गडभ्रमंती सुरू करतो त्या डाव्या देवाला कोळी लोकांचं जे आराध्य दैवत मानलं जातं वेताळदेव, या किल्ल्यात त्याचं स्वयंभू मंदिर आहे. ती शिळा दरवर्षी वाढत जात असते असं सांगण्यात येत असतं. तर पहिले आपण एक कोळी देवा कोळी लोकांच्या दैवताचं दर्शन घेऊ आणि मग गडभ्रमंती सुरू करूया.
घेऊन यायचं नाही.
पण आता जी बघत असाल तुम्ही हीच ती वेताळ देवाची शिळा आहे. लोकांच्या म्हणण्यानुसार की या शिळेचा आकार हळूहळू वाढत जात आहे. म्हणजे पूर्वी ती छोटी होती, पण आता बरेच वर्षानंतर तिचा आकार आता बराच वाढलेला आहे. आणि मी सुद्धा मागे आलो तेव्हा माझ्या अंदाजावर ते आकार वाढलेले दिसत आहे. या देवाची पूजा केल्याशिवाय कुठलेही कोळी लोक आपली होडी समुद्रामध्ये लोटत नाहीत मासेमारीसाठी. त्यांच्या दृष्टीने हे अत्यंत पवित्र स्थान आहे. त्यामुळे तुम्ही येते आत येत असाल तर त्याचं पावित्र्य नक्की ब जपा.
असा वेताळ देव इथे आज होळीच्या दिवशी याच देवाच्या दर्शनासाठी भरपूर गर्दी असते. डाव्या बाजून जेव्हा सुरुवात करतो या पहिल्या बुरुजावर आपले एक तोफ जी आहे ती दिसते. किल्ल्याच्या संरक्षणासाठी या किल्ल्यावर बुरुजावर बऱ्याच तोफा आहेत, म्हणजे काही काही ठिकाणी संवर्धन करून सुद्धा किल्ला बूट ठेवण्यात आलेला आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याची निर्मिती केली. या किल्ल्याची निर्मिती करत असताना दुर्ग बांधणीचा एक विशेष तंत्र या किल्ल्यासाठी वापरलेलं, म्हणजे ह्या किल्ला असो किंवा प्रत्येक किल्ल्यासाठी भौगोलिक परिस्थितीचा विचार करून त्या तंत्राचा त्यांनी वापर केला होता. हे तुम्हाला दिसत दगड. या किल्ल्याचा मुख्यत्वे वापर जंजिरेकर सिद्धी आणि मुंबई वखारीवर असलेले इंग्रज यांना शह देण्यासाठी या किल्ल्याची निर्मिती छत्रपती शिवाजी महाराजांनी केली होती. कारण त्यांना माहिती होतं ज्याचा आरमार आणि त्याचा समुद्र, आणि आरमार उभारण्यासाठी आवश्यक आहेत ते जलदुर्ग. योग्य त्या ठिकाणी योग्य त्या जागा हेरून योग्य त्या जागा हेरून त्यांनी ठिकठिकाणी कोकणपट्टीत दुर्गांची निर्मिती केली. किल्ल्याची भ्रमंती करत असताना तटबंदीने पहिलं एक पाण्याचं टाकं लागतं. खाऱ्या पाण्याच्या मध्ये हे दोन ते तीन का गोऱ्या पाण्याची त छोटी छोटी खंदके. डाव्या बाजून जेव्हा आपण गडभ्रमंती करतो, दोन ते तीन बुरुज टाकल्यानंतर तिसऱ्या बुरुजाच्या खाली ही एक कोठडी आहे. या कोठडीमध्ये आपण आत गेलात तर जवळपास एक चांगल्या आकाराची खोली तुम्हाला बघायला मिळेल. म्हणजे आता ही साठवणुकीची वगैरे काय कशाशी असू शकते, पण एक मोठडी कोठडी इथे तुम्हाला दिसेल. गडभ्रमण चालू असताना पुढे माझ्या जसं एक चौथ्या का पाचव्या बुरुजावर डाव्या साईडने आल्यानंतर नाजस्त्र तोफा तोफ गाड्यांसकट आपल्याला पाहायला मिळते. आता तुम्ही बघत असाल, तोफ दिसत आहे आणि तोफेवर बघितल्यास समोर राजस्त्र तोफा आणि बुरुज स्पष्ट दिसत आहेत. लोक फोटो काढत आहेत. बघ आणि किल्ल्याची तटबंदी, तोफ आणि तोफाच्या मागे पूर्ण तटबंदी आणि तोफ चालवण्यासाठी अर्धा जांग्या मोठ्या आकाराच्या. खाली पूर्ण कठडा आहे.
जर तुम्ही विचार केला किल्ल्याच्या जवळ यायला समोर कुठलीही बोट लागणार नाही अशी अवस्था शिवाजी महाराजांनी करून ठेवली होती. म्हणजे किल्ला बांधत असताना प्र क घाणेकरांचे एक पुस्तक आहे दुर्ग विज्ञान, त्यामध्ये या किल्ल्याच्या बांधणीविषयी किंवा शिवाजी महाराजांचे तंत्र जे होतं किल्ला बांधणीचं, तर या किल्ल्याचा उल्लेख दिसतो. याच्यात असं त्यांनी म्हटलेलं आहे की शिवाजी महाराजांनी या किल्ल्याच्या तटबंदीभोवती बरेच मोठे मोठे दगड पेरून ठेवले होते, जेणेकरून लाटा येणाऱ्या लाटा या तटबंदीपासून दूर राहतील किंवा त्यांच्यापासून होणारं नुकसान कमी होईल. तसेच येणाऱ्या बोटी शत्रूच्या ह्या लावण्यास अडचणी होतील आणि किल्ला अपडेट राहण्यास मदत होईल. आता तो आपण जे खंदेरीला डाव्या साईडने प्रदक्षिणा चालू केली, तुम्हाला जर या किल्ल्याचा इतिहास बघायचा झाला तर छत्रपती शिवाजी महाराजांना महाराजांनी जंजिरेकर सिद्धी आणि मुंबईचे जे वाखारीत असलेले मुंबईचे इंग्रज यांना सेवा देण्यासाठी बरोबर दोघांच्या मध्ये या बेटाची निवड करून इथे खांदेरी किल्ला बांधला. एकोणीस सोळाशे बहात्तर मध्ये या किल्ल्याचे बांधकाम प्रथम चालू करण्यात आले होते, परंतु काही कारणास्तव किंवा हल्ल्यांमुळे हे बांधकाम आपल्याला तेव्हा त्यांना स्थगित करावं लागत लागले होते. पण सोळाशे एकोणऐंशी मध्ये पुन्हा या किल्ल्याचे बांधकाम मायनाक भंडारी यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराजांनी चालू केले होते. त्यामुळे मायनाक भंडारी किल्ल्यातून आणि किल्ल्याच्या बाहेरून खोबलाड्यावरून द दौलत दौलत खान यांनी या किल्ल्याच्या बांधणीमध्ये एक महत्त्वाची भूमिका बजावली व इंग्रजांची व सिद्धीचे हल्ले परतावून लावले व रसद पुरवठा चालू ठेवून हा किल्ला त्यावेळी बांधून काढला होता. त्यानंतर इंग्रजांनी बरेच वेळा हा किल्ला शाप आपल्या ताब्यात घेण्याचा प्रयत्न देखील करण्यात आला, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या काळी वापरात असणाऱ्या उथळ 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 ज्या आपल्या होड्या असतात छोट्या, या छोट्यांच्या मार्फत बोटीच्या वेळी रसद पुरवठा करून हे किल्ले बांधून व किल्ल्यासाठी जी रसद लागू होती, दगड लागू होती, सामान लागू होते ते पोहोचून हे किल्ल्याचं बांधकाम पूर्ण केलं होतं. तसंच या किल्ल्याचं बांधकाम करताना छत्रपती शिवाजी महाराजांनी ओटी आणि भरतीचा विचार करून पूर्ण किल्ल्याच्या बाजूला छोटे छोटे दगडांची म्हणजे रास अशी हस्तरण्यात आली, जेणेकरून तटबंदीला त्याचा अपाय होणार नाही. अशा प्रकारे या छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ला बनवून लढाव केला होता. अखेरपर्यंत हा किल्ला मराठ्यांच्या ताब्यात होता. पेशवाई आणि नंतर मग तो इंग्रजांकडे गेला होता. तर आता किल्ल्यातले जे काय आपल्याला स्पॉट दिसतील ते आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्नच करू, परंतु वेळेचा बोट जाण्याची लवकर वेळ असतात, जेवढे कव्हर करतो तेवढे कव्हर करू, बाकीचं आपण बघूया पुढे कधी आलो पुन्हा तर पुन्हा दाखवू. आणि नेहमीप्रमाणे आपला आद्विक हा सुद्धा आज या ट्रेकमध्ये सहभागी झालेला आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत, दहा वाजायला आले आहेत, उन्हाचा चटका सोसत आहे, तरी सध्या काही प्रॉब्लेम नाही आहे बोलतोय. समुद्रात असल्यामुळे वारासुद्धा गार आहे. चाललेला आहे आद्विक. आणि आता येऊन आपण किल्ल्याचे बुरुज बघत बघत किल्ल्याची भ्रमंती आपण पूर्ण करत आहोत. पुन्हा एकदा एक खाली कदाचित हौद खोली असू शकते त्यावेळची, दारुगोळा कोठार वगैरे सांगू शकत नाही आपण. तरी पुन्हा एकदा I think हे बुजलं गेलं असावं, संवर्धनाची खरंच गरज आहे. परंतु समोर दीपगृह दिसत तुम्हाला.
हॅलो.
समोर दिसत आहेत ते आमचे आदरणीय संजयजी पिसाळ आणि त्यांच्या सौ आणि त्यांच्यासोबत त्यांचे मित्र.
ए इकडं बघ ए.
तसं विचार केला तर संजयजी पिसाळ यांच्यामुळेच आपण आज या किल्ल्यावर आलेलो आहोत, कारण त्यांनी आपल्याला आपल्यासुद्धा माहिती नव्हतं की होळीला फुकट आपल्याला घेऊन येतात. नाहीतर तुम्हाला बोटीची कॉस्टच जास्त पडत असेल. इतर वेळी आलात तर पर हेड जरी दोनशे रुपये धरलात तरी आठ ते दहा जणांचा ग्रुप असेल तर ती बोट सोपी पडते आणायला. पण आमचे कलिग असलेले संजय पिसाळ यांनी आम्हाला थोडी माहिती दिली.
मग युट्यूब चॅनल आहे. मॅप मध्ये आहे ना दर्गेचं हे तिथे आहे, तिकडे पलीकडे दाखवतो.
समोर तुम्हाला दिसते ते दीपगृह
ही दर्गा नाही ना? हे काय आहे ते? हे काय आहे? हे लाईट हाऊस.
आणि समोर असं अथांग समुद्रकिनारा, सोबती खाली असलेली दगडाची रास. मी तुम्हाला मगाशी जे सांगितलं, लाटांचा मारा आणि शत्रूचा जो वार असतात त्याच्यापासून रक्षण करण्यासाठी तटबंदीची अवस्था तशी जरा फार हेच झालेली आहे, तरीसुद्धा किल्लेप्रेमी किल्ल्याला आवर्जून भेट देतात. तुम्ही बघत असाल विशाल असे लांब लचक पसरलेली तटबंदी, समोर बसतो दीपगृह. दीपगृह तसा हा भरपूर जुन्याच आहे. बोटींना दिशा दर्शनासाठी त्याचा वापर केला जातो. आणि तटबंदी आपण उतरून जेव्हा पुन्हा जेव्हा दीपगृहाच्या खालना येतो
दादा आतमध्ये
तेव्हा आपल्याला एक चोरवाट त्या बुरुजाच्या खालून आपत्कालीन दरवाजा किंवा चोरवाट जी बोलली जाते ती सुद्धा या गडाला आहे. तटबंदीमध्येच करून आलेला आहे. आपात प्रसंगी खाली जर आपल्याला निघून जायचं असेल किंवा त्यावेळी शत्रूच्या हल्ल्यापासून वाचून जाण्यासाठी त्या किल्ल्यातून निघून जाण्यासाठी चोरवाट देखील काढण्यात आलेली आहे. तुम्ही डाव्या बाजूने भ्रमंती करत करत आल्यानंतर दीपगृहाच्या इथं झाला जो रस्ता वरती तिथंच बरोबर ही वाट तुम्हाला बघत दिसेल. समोर चोर वाट दिसते आहे, जी आपण मला आता आता दाखवली, तीच तुम्ही आल्यानंतर तटबंदीचे तुम्हाला एक असं भव्य असं दर्शन होतं तटबंदीचं. उत्कृष्ट अशी तटबंदी तुम्हाला दिसत असेल दोन्ही साईडची, आणि मला तटबंदीवर चालणारी लोक दिसत असतात. या किल्ल्याची तटबंदी इतकी भक्कम आहे की सोळाशे बहात्तर जे बांधकाम झालेलं आहे ते बऱ्याच अंशी अजून शिल्लक आहे. तेव्हापासून ही तटबंदी या किल्ल्याचं रक्षण करत आहे. आपण आता चोर दरवाजा जो आपण चोर दरवाजा बघून आता आपण निघालो ते ह्या दीपस्तंभाकडे. म्हणजे गड भ्रमंती करत करत असताना आपला नेहमीप्रमाणे सर्व किल्ला जो आहे तो कवर होत असतो. नव्याने बांधण्यात आलेला आहे की तो टॉवर आहे आणि हा जुना दीपा हाऊस आहे. आज गर्दी असल्यामुळे कदाचित वर सोडतील का सांगता नाहीत आपल्याला.
आणि आपण येऊन पोहोचलो ते किल्ल्याच्या सर्वोच्च ठिकाणी, म्हणजे जी सर्वात किल्ल्याची उंच जागा आहे ती, आणि त्याच ठिकाणी हे इंग्रजकालीन दीपगृह, इंग्रजकालीन दीपगृह आपल्याला बघायला मिळते. ही वरची जागा आहे टॉपची, येथे सुद्धा जाता येतं. दहा रुपये मला वाटतं तिकीट आहे, पण होळीचा दिवस असल्यामुळे कदाचित सोडतात का ते बघावं लागेल. तर तुम्हाला वारणा जाऊन किल्ल्याचा किंवा आजूबाजूचा सर्व प्रदेश इथनं बघता येतो. अशा तऱ्हेने आपण वेळेचा बंधन असल्यामुळे जेवढं होईल तेवढं कव्हर केलेलं आहे. दीपगृहाच्या आजूबाजूला सुंदर छोटासा एक गार्डन तयार करण्यात आलेलं आहे, जेणेकरून तुम्ही आपल्या फॅमिलीच्या किंवा मित्रांसोबत चांगला वेळ घालवू शकता, यासाठी निर्माण केलेलं आहे. पाण्याची देखील सोय आहे, वॉशरूमची देखील सोय आहे. दीपगृहाची तुम्ही बघत आहात खालून रचना, हा गोलाकार पाय पायऱ्यांचा जिना चढत आपल्याला दहा रुपये भरून वरती जाण्याची सोय ठेवलेली आहे. आता आपण दीपगृहाच्या अगदी वरती आहोत आणि तुम्ही बघत असाल इकडून संपूर्ण किल्ला आपल्या दृष्टीत येतो.
काय वाटतंय.
म्हणजे वेळेअभावी तुम्हाला असेल तर तुम्ही इथे येऊन सुद्धा संपूर्ण किल्ला कव्हर करू शकता. आता आपण इतका वर आलोत आणि या बाजूची तटबंदी आपण या साईडला फिरलेलो नाही आहेत. समोर एक तुम्हाला बुर हे दिसत असेल तोफ, तिला सुद्धा तोफगाडा आहे. समोर आपले नेहमीचे जय साहेब लाड बरेच दिवसांनी बाहेर पडलेले आहेत. अथांग असा समुद्र आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा ट्रेक झाला आहे संजय पिसाळ, आपलं काय मत आहे याबद्दल?
खूप मस्त वाटतंय आणि omkar सर सोबत असल्यामुळे जास्त आनंद होतोय. कोळी लोकांचं आराध्य दैवत जसे एकवीरा आहे तसा वेताळ देव सुद्धा त्यांचं आराध्य दैवत आहे आणि नवीन होडी बांधली की ते दर्शनासाठी येत असतात आणि देवाचा नवस फेडत असतात. तर अशा ठिकाणी omkar सर आणि आम्ही सोबत आहोत तर जरा वेगळीच मजा.
तर आज संजय पिसाळ यांच्यासोबत आम्हाला ट्रेक घडलेला आहे. आम्ही पण त्यांचे आभारी आहोत. बरीचशी माहितीसुद्धा आम्हाला त्यांनी या भागाची दिलेली आहे आणि ऐतिहासिक जी काय माहिती असेल ती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर दिलेलीच आहे. बघत असाल किल्ल्यावरचं एक वैशिष्ट्य आहे, त्या दगडाला जेव्हा दगडाने आपण आपटला असेल तर भांड्यांना भांड्या आपटल्यासारखा आवाज येतो. त्याला शास्त्रीय कारण म्हणजे या क- दगडामध्ये लोहाचं प्रमाण जास्त असल्यामुळे, जादू दैव जादू असं काही नाही आहे, या दगडामध्ये लोहाचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे दगडावर दगड आपटला सुद्धा भांड्यावर भांडा आपटल्यासारखा आवाज आपल्याला येतो. हे देखील या किल्ल्यामध्ये एक वैशिष्ट्य आहे.
खांदेरी किल्ल्याला भेट देऊन आपण आता परत चाललेलो आहोत.
एक दोन अरे
शेवटचा ब्लॉग आपला काय बनवायला मिळालेला नाहीये.
एवढं जोरात कोण आहे येडा तो समोर बघ तो बसलाय.
गर्दी, बोटीमध्ये भरपूर गर्दी, यामुळे आपल्याला लवकरात लवकर निघून अ, किनारा गाठायचा आहे, त्यामुळे जेणेकरून आपलं गाणं संपवून, कारण बोटी बंद झाल्यावर जाता येत नाही. तर आता आपण किल्ल्याला अ, भेट देऊन पुन्हा निघालेलो आहोत.
बसू आपण इकडे बसू. तिथे पण आहे जागा. कुठे गेली दीदी? कुठे आहे?
तर पुन्हा भेटूया पुन्हा एकदा पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना जय शिवराय. आणि आमच्या दोन शिलेदार बघत आहे तिकडे बघा रे, आद्विक सकपाळ, जय लाड, संजय भाऊ पिसाळ यांची कन्या.
दीदी कुठे गेली?
या भाऊंचं नाव काय भाऊ?
दैवत चव्हाण.
दैवत चव्हाण. यांच्यासोबत एक अ- अविस्मरणीय ट्रिप करून, एक छोटासा किल्ल्याची एक भेट करून आपण आता रिटर्न निघालेलो आहोत. आणि ही बोट आता पुन्हा निघालेली आहे आपल्याला आपल्या घरी घेऊन.